हॅलो माझ्या लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, नवीन यादी जाहीर झालेली आहे. अत्यंत महत्वाची खुशखबर, ज्या अपात्र बहिणी होत्या जून आणि जुलै महिन्यामध्ये त्यांची यादी जाहीर झालेली आहे. ज्या बहिणींची पडताळणी झालेली आहे त्या बहिणींची नवीन यादी जाहीर झाली आहे. याबद्दलचा हा सविस्तर व्हिडिओ असणार आहे. ही यादी तुम्ही घर बसल्या चेक करू शकता. तुमचं पात्र यादीमध्ये नाव आहे की नाही याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. जर व्हिडिओ आवडला असेल, तुम्ही पहिल्यांदा आला असेल तर तुम्ही नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका. तर चला तर मग लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी आली आहे आणि ऑगस्ट जो हप्ता आहे तो तुम्हाला कधी मिळेल याबद्दलची सविस्तर माहिती मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला देणार आहे. तर चला सुरुवात करूया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना लाभार्थ्यांची यादी जाहीर झालेली आहे. लाडक्या बहिणींची ऑगस्ट महिन्याची नवीन यादी जाहीर. घर बसल्या तुम्ही यादीमध्ये तुमचं नाव चेक करू शकता. म्हणजेच काय, ज्या बहिणी अपात्र किंवा पात्र आहे ऑगस्ट महिन्यामध्ये यांची यादी जाहीर झालेली आहे ऑगस्ट महिन्याची, बरोबर. ज्या बहिणी ऑगस्ट महिन्यामध्ये पात्र आणि अपात्र असतील यांची यादी जाहीर झालेली आहे. सोबतच दुसरी न महत्वाची न्यूज आहे की जून आणि जुलै महिन्यामध्ये ज्या बहिणी अपात्र ठरल्या होत्या त्यांची सुद्धा, ज्या बहिणींची पडताळणी झाली आहे त्यांची यादी सुद्धा काय झाली आहे, जारी झालेली आहे. म्हणजे काय, तुम्ही घर बसल्या तुमचं नाव यादीमध्ये आहे की नाही हे चेक करू शकता. तर व्हिडिओला नक्की बघा शेवटपर्यंत, जेणेकरून तुम्हाला ते कशा पद्धतीने चेक करता येईल याचं सविस्तर इन्फॉर्मेशन या व्हिडिओच्या माध्यमातून मी देणार आहे. तर बघा, सर्वात महत्त्वाचा मुद्दा काही न्यूजपेपरमध्ये चालू आहे की कोणाला एकवीसशे रुपये मिळणार आहे, म्हणजे जो मानधन आहे पंधराशे वरून एकवीसशे होणार आहे. तर मला प्रत्येक लाडक्या बहिणींना म्हणायचं आहे की हे फेक न्यूज आहे. जर तुम्हाला कोणी म्हणत असेल की मानधन वाढून मिळणार आहे एकवीसशे रुपये, तर ही फेक न्यूज आहे. कोणत्याच बहिणींना सध्याच्या स्थितीमध्ये पैसे भेटणार नाहीयेत, बरोबर. म्हणजे मानधन वाढून मिळणार नाही. तुम्हाला पंधराशे रुपये मिळतील, तुमचा जो हप्ता आहे रेग्युलर तो तुम्हाला मिळतील, पण तुम्हाला कोणत्याही प्रकारचं मानधन वाढून मिळणार नाही म्हणजे नाही. त्यानंतर चौदावा हप्ता वाटप कधी होणार आहे याची इन्फॉर्मेशन, ऑथेंटिक इन्फॉर्मेशन मी तुम्हाला सांगतो. आठ ते तेरा सप्टेंबरच्या इन बिटवीन मध्ये, म्हणजे सप्टेंबर महिन्याच्या सेकंड वीक मध्ये तुम्हाला चौदावा हप्ता वाटप होणार आहे. मग तुमचा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे की हा हप्ता कोणाला मिळणार आहे? ज्या बहिणींना जुलैचा हप्ता मिळालेला आहे, ज्या बहिणींना जुलैचा हप्ता मिळाला आहे त्यांनाच चौदावा हप्ता म्हणजे ऑगस्ट महिन्याचा हप्ता मिळेल. सोबतच या नवीन यादीमध्ये नवीन यादीमध्ये ज्या बहिणींचे नाव आहेत, ज्या बहिणी पात्र आहे ऑगस्ट महिन्यामध्ये, त्याच बहिणींना काय मिळणार आहे, चौदावा हप्ता मिळणार आहे. तर तुम्ही घर बसल्या ते नाव चेक करू शकता. कसं करायचं याची सविस्तर माहिती मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून पुढे देणार आहे. नंतर जर तिसरा प्रश्न आहे लाडक्या बहिणींचा, कोणत्या महिलांना लाभ मिळणार? तर मी आत्ताच सांगितलं तुम्हाला, काय सांगितलं लाभ, की ज्या ऑगस्ट महिन्याच्या यादीमध्ये म्हणजे नवीन यादीमध्ये पात्र महिला आहेत त्यांनाच लाभ मिळणार आहे. मग असं नाही की ज्यांना ऑगस्ट महिन्याचा हप्ता सॉरी जुलै महिन्याचा हप्ता मिळाला त्या सर्वच बहिणींना मिळेल का? तर नाही. याचं उत्तर आहे नाही. म्हणून माझ्या प्रत्येक लाडक्या बहिणी जागे व्हा, अदरवाईज तुमच्या सर्वांचे सुद्धा जे मानधन आहे ते कधी मध्ये बंद होऊ शकतं. म्हणून मला तुमच्याकडनं सपोर्टची आवश्यकता आहे की मी तुमचा संदेश सरकारपर्यंत पोहोचवेल की माझ्या कोणत्याच बहिणींची जे हप्ते आहे, मानधन आहे ऑगस्ट महिन्याचा हा बंद होता कामा नये. जर तुम्ही व्हिडिओला पहिल्यांदा पाहत असाल तर तुम्ही प्रत्येक व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण जर तुम्ही असं केलं नाही तर आपण सरकारपर्यंत जो आपली मागणी आहे की कोणत्याच बहिणींचा जो ऑगस्टचा हप्ता आहे तो बंद करू नका. कारण आता सणासुदीचे दिवस आहे आणि पैशाची प्रत्येकाला गरज असतं. म्हणून मला असं म्हणायचं आहे की ज्या बहिणींना जुलै महिन्याचा हप्ता मिळाला आहे त्यांनी कमेंट बॉक्समध्ये टाका की मला जुलैचा हप्ता मिळालेला आहे. सोबतच मला कमेंट बॉक्समध्ये टाका जून आणि जुलैचा हप्ता कोणाला मिळालेला नाहीये. सोबतच तुम्हाला हे टाका ज्या बहिणींनी नवीन यादी चेक केलेली आहे त्यांनी खरंच त्यांचं यादीमध्ये नाव आहे, पात्र यादीमध्ये, अपात्र यादीमध्ये, त्यांनी सुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाका. त्यानंतरची सकाळची न्यूजपेपर आहे. त्यानंतर जो सकाळ न्यूजपेपर आहे याच्यामध्ये महत्वाची बातमी आली आहे. लाडकी बहीण योजना महाराष्ट्र सरकारने एक्कावनशे कोटी रुपये मोफत वाटले, लाडकी बहीण योजनेमुळे वाढली डोकेदुखी. मी तर म्हणतो या सकाळलाही नोटीस पाठवू आपण, सोबत सरकारला सुद्धा नोटीस पाठवू बहिण्यांतर्फे. का? कारण बहिणी डोकेदुखी. सरकारनं स्वतःचं डोकं जाग्यावर ठेवायला पाहिजे आणि माझ्या बहिण्यांना डोकेदुखी म्हणण्यापूर्वी मग तुम्ही निवडणुकी पहिलेच निवडणुका पहिलेच का बरं आमची योग्य पडताळणी केली नाही, का बरं आम्हाला योग्य निकष दिले नाही? त्याच्यानुसार जर तुम्ही सांगितलं असतं की बाबा या हे निकष आहेत तर आम्ही दुसऱ्या पक्षाला मतदान दिलं असतं. तुम्ही कशाला आम्हाला आश्वासन दिले होते आणि आश्वासन दिल्यानंतर आमच्याकडून तुम्ही मतदान घेतलं आणि आता आम्ही तुमच्यासाठी डोकेदुखी आहे. तर माझ्या प्रत्येक ज्या बहिणी आहे, ज्या बहिणीला सरकारने अपात्र ठरवलं, सव्वीस लाख बरोबर, ज्या बहिणी अपात्र ठरल्या त्या प्रत्येक बहिणी सरकारला अपात्र ठरवण्याची क्षमता ठेवतात. आणि ज्या बहिण्यांचं नाव आता ऑगस्ट महिन्यामध्ये अपात्र यादीमध्ये येणार आहेत त्यांनी सुद्धा मनावर घेतलं तर सरकारला कधीही अपात्र ठरू शकता, इतकी क्षमता माझ्या बहिण्यांमध्ये आहे. तर म्हणून सरकारला माझी नम्र विनंती आहे की लवकरात लवकर त्यांनी प्रत्येक बहिणीला सरसकट काय द्यायला पाहिजे, मानधन द्यायला पाहिजे, जेणेकरून कोणतीच बहीण अपात्र होणार नाही आणि प्रत्येकाला मानधन मिळेल. हा, तुम्हाला पडताळणी लावायची आहे, येस लावा. जसं तुम्ही आता अंगणवाडी सेविका, पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेमधून पडताळणी करणार आहे त्या त्याला ना स्पीडमध्ये करा. तीन महिने झाले तुमच्याकडे एवढी मोठी यंत्रणा आहे तरी करू शकत नाही आणि अजून किती महिने लावणार आहे, म्हणजे एवढे महिने आमच्या लाडक्या बहिणींना तुमचा वाट बघायचं का? हेच मला सरकारला नम्र विनंती आहे की लवकरात लवकर तुम्ही या सगळ्या गोष्टी आमच्या लाडक्या बहिणींना द्यायला पाहिजे. तर लाडक्या बहिणींनो, अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या ॲपमध्ये तुमच्या वेब पोर्टलला यादी पब्लिश झालेली आहे, तुम्ही तिथं तुमचं नाव सर्च करू शकता, बघू शकता. सोबतच ज्या बहिणींना जून आणि जुलैचा हप्ता मिळालेला नाही त्यांनी कमेंट बॉक्समध्ये टाका, जेणेकरून मला सरकारकडे जेव्हा मी मागणी करेल, तुमचं मागणी पत्र देईल, तिच्या हिशोबाने मला ते तुम्हाला त्या कमेंट दाखवता येईल. सोबतच ज्या बहिणींचं नाव ऑगस्टच्या पात्र यादीमध्ये नाही आहे त्यांनी सुद्धा कमेंट बॉक्समध्ये टाका. आणि महत्वाची गोष्ट इथे मला म्हणायचं आहे की कोणत्याच बहिणीला एकवीसशे रुपये मानधन नकोय, आम्हाला पंधराशे रुपये तुम्ही द्यावं, हीच आमच्या लाडक्या बहिणींची अपेक्षा आहे. आणि लाडक्या बहिणीनं तुम्हाला तुम्ही जर सपोर्ट केला, व्हिडिओला लाईक केलं, शेअर केलं, सबस्क्राईब केलं तर आपली मागणी सरकारपुढे ठाम होईल आणि आपल्याला लवकरात लवकर मानधन मिळेल. चला तर मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.